हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मी हर्षाली तुमचं saharsh lifestyleमध्ये मनापासून स्वागत करते. तर वेळ होती संध्याकाळची, तर जसंही मल्हारची ट्युशन संपते तसं लगेच आम्ही जातो गार्डनला. तर आमच्या सोसायटीमध्येच मस्त गार्डन आहे. सगळे जे मुलं आहेत ना ते संध्याकाळचे मस्त गार्डनला खेळायला येतात आणि मग खेळून बिळून मग येतो आम्ही घरी. तर मग आज संध्याकाळच्या जेवणात बनवायची होती khichadi. तर द मी जे आहे ना ती मसूरच्या डाळीची khichadi बनवते. मला आवडते मसूरच्या डाळीची khichadi. तर मग मसूरच्या डाळीच्या खिचडीने काय होतं ना, डाळ मसूरच्या डाळीमुळे जे आहे ना ते ॲसिडिटी होत नाही आणि khichadi पण छान शिजते आणि छान लागते. आणि नक्की बघून बघा, जर बनवून बघा, जर तुम्ही जर अजूनपर्यंत मसूरची डाळ यूज नसेल केली, वापरली नसेल तर नक्की वापरून khichadi बनवून बघा. तर मग आज संध्याकाळी बनवायची होती khichadi. तर त्याच्यासाठी एक टोमॅटो, एक कांदा आणि मिरची आणि कढीपत्ता हे सगळं जे होतं ना हे छान मस्त कापून घेतलं होतं मस्त. आणि कुकर घेतला, कुकरमध्ये तर जिऱ्या मोहरी जिरे आणि मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घेतला, मिरची टाकून घेतली आणि मस्तपैकी तर खिचडीला तर फोडणी देऊन घेतली. तर काय आहे ना की khichadi तर आहे आमची आवडती, त्याच्यामुळे काय आहे पहिले जे होतं ना ते मला khichadi बिलकुल नाही आवडायची लग्नाच्या आधी, पण सासरी आल्यानंतर रोज संध्याकाळी khichadi राहायची म्हणजे राहायचीच. त्यामुळे काय झालं ना की मलाही त्या खिचडीची खूप जास्त सवय झाली. म्हणून मग घरी पण इकडे पण आमचं काय होतं की मग संध्याकाळी जर म्हणजे आठवड्यातनं सात दिवस असतात तर मग आठवड्याचे चार दिवस तर आमच्याकडे कंपल्सरी khichadi असतेच. पण khichadi पण कसं असते ना, मी एकच टाईपची khichadi जी आहे ना ती बनवत नाही, मी नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने khichadi ही बनवत असते. तर मग आज बनवायची होती हिरवी मिरचीची khichadi, त्याच्यामुळे फक्त त्याच्यामध्ये धने जिरेची पावडर, त्यानंतर हळद आणि आपला हिरवा मसाला हे एवढंच टाकलं होतं. आणि मस्तपैकी मसाला जो आहे तो परतून घेतला होता. आणि वाटाणे तर बाजारात भरपूर येत आहेत, त्यामुळे वाटाणे तर मी सगळ्या गोष्टींमध्ये वाटाणे मी टाकतेच मला, आणि खिचडीत तर मला जास्तच आवडतात वाटाणे. त्यानंतर जे डाळ तांदूळ मस्त स्वच्छ धुवून घेतले होते ना तर ते टाकून घेतले आणि त्यानंतर इथं दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आणि khichadi मस्तपैकी तर आता मिक्स करून घेणार आहे. तर माझं काय आहे ना की नेहमीचं जे आहे ना ते माप ठरलेलंच आहे की किती बनवायची, त्यामुळे khichadi बनवायला अगदीच पाचच मिनटं लागतात. तर मग चवीपुरता मीठ टाकून घेतलं आहे, वरून छान मस्त कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता khichadi मस्त मिक्स करून घेणार आहे आणि छान मस्त जसं खिचडीला उकळ येईल ना तर उकळ आल्यानंतर खिचडीला मग कुकरचं झाकण मस्त लावून तर तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहे आणि त्यानंतर khichadi जी आहे ती आपली रेडी. तर मग काय आहे ना खिचडीसोबत कसं असतं ना, नवरोबाचं असं आहे की खिचडीसोबत काही ना काही हवंच असतं, म्हणजे एक तर ऑमलेट बनव किंवा काहीतरी बनव खिचडीसोबत, नाही तर मग कढी बनव. तर मग आज होता बुधवार, तर मग बनवायचं होतं ऑमलेट. तर खिचडीसोबत ऑमलेट बनवायचं होतं म्हणून थोडासा एक छोटा टोमॅटो कापून घेतला, चार ते पाच मिरच्या कापून घेतल्या आणि एक छोटा कांदा होता तो कापून घेतला आणि मस्त त्यामध्ये अंडे टाकले आणि जेही कांदे टोमॅटो वगैरे सगळं टाकून घेतलं. त्यामध्ये मिरची, त्यानंतर येतं थोडीशी हळद, नंतर हिरवा मसाला, धणे जिरे पावडर, मीठ आणि चटणी हे सगळं टाकून घेतलं. छान मस्त कोथिंबीर आणि मस्त पैकी छान त्याला मस्त फेटून घेतलं आणि मस्तपैकी अंड्याचं जे ऑमलेट आहे ना ते बनवून घेतलं. तर खिचडीसोबत आहे ना ऑमलेट खूप छान लागतं आणि खिचडीसोबतचं जे हे अंड्याचं कॉम्बिनेशन आहे ना ते khichadi आणि ऑमलेट मस्त लागतं एकदम. पण माझं आणि मल्हारचं काय आहे, मल्हारला आवडतं हाफ फ्राय, मला पण आवडतं हाफ फ्राय, पण सागरला आवडतं असं ऑमलेट आवडतं, कांदा टोमॅटो कापलेलं. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी तर मग मी अशा पद्धतीने बनवते. मल्हारला आणि मला तर आम्ही हाफ फ्राय बनवतो. तर बघा मस्त khichadi आपली रेडी झाली आहे. तर बघू कुकर उघडून, तर मस्तपैकी छान गरमागरम khichadi आणि त्याच्यासोबत ऑमलेट, कांदा, पापड, परत त्यासोबत लोणचं. तर एवढं छान वाटतं ना हे जेवण, तर मला खूप जास्त प्रिय आहे आणि मलाच नाही तर आमच्या घरात सर्वांचंच मस्त प्रिय आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असणार तर. आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओ पण येत असतात तर ते पण बघत चला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.